आज आपण पाहणार आहोत मुरंबा या मालिकेचा रिव्ह्यू. तेव्हा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, मुरंबा या मालिकेमध्ये रेवा ही रमाच्या रूममध्ये आलेली असते आणि तिथे सीमा बसलेली असतानाच तिला आता रमा बाहेर रडत आहे असं सांगून बाहेर पाठवते आणि रेवा आता रमाचं कपाट उघडून तिचं ते मंगळसूत्र शोधण्याचा प्रयत्न करत असते, कारण तिला ते चोरायचं असतं आणि तिला ते मुद्दामूनच आता रमाला काहीतरी चिडवण्याचं काम रेवा इथे करत असते. आता ठरल्याप्रमाणे तिला ते शोधल्यानंतर मंगळसूत्र सापडतंसुद्धा आणि तिथे चोरून घेते आणि म्हणते की रमा आता शोधत बस स्वतःचं मंगळसूत्र, मी आता हे मंगळसूत्र एका नदीमध्ये फेकून देईल असं ती मनातल्या मनात म्हणते. इकडे सीमा बाहेर येऊन जान्हवीला म्हणते, अगं रमा कुठे आहे, ती रडत आहे का? तेव्हा आता जान्हवी म्हणते की असं काहीच नाही आई, रमा आलेलीच नाही आहे. मग आता सीमाला कळतं की म्हणजे मी वेंधळेपणा केला, हे सगळं रेवाचं नाटक होतं मला फसवण्यासाठी आणि म्हणून तिने हे केलं, कारण तिला रमाचं मंगळसूत्र चोरायचं होतं. ते आता रडत असतं तर जान्हवी त्यांना समजवत असते. त्यानंतर आता त्या रमाकडे आल्यावरती म्हणतात की रमा मला माफ कर, माझ्याकडून खूप मोठी चुकी झालेली आहे. तुझं जे मंगळसूत्र आहे ना ते रेवाने चोरलं आणि मला ती खोटं बोलली की तू रडत आहेस बाहेर, म्हणून मी तुला शोधायला बाहेर आली ना तेव्हा रेवा तुझ्या रूममध्ये होती आणि तिने ते मंगळसूत्र चोरले. खरंच मी खूप वेंधळी आहे. शशिकांत बरोबर म्हणतात, मला अक्कलच नाही आहे, मी मूर्ख आहे, बिनडोक आहे मी, आणि रडत असते. तेव्हा रमा म्हणते की आई तुम्ही कशाला स्वतःला इतका त्रास करून घेतायत, मी काही म्हणते का तुम्हाला? आता ते मंगळसूत्र रेवाकडून कसं माझ्याकडे वळवायचं हे मी बघेल नाही, तुम्ही का टेन्शन घेताय, नका स्वतःला त्रास करून घेऊ, असं रमा सीमाला समजवत असते. तर आता सीमा ही किचनमध्ये काम करत असताना जान्हवीला खूप रडायला येत असतं आणि सीमा म्हणते की जान्हवी अगं तुला रडायला काय झालं? तर जान्हवी म्हणते की आई बघा ना, तुम्ही इतक्या बिनधास्त कशा काय राहू शकतात? अहो एक दिवसाने रमा ह्या घरातून जाणार आहे, मला ना खूप टेन्शन आले, रमा ह्या घरातून जाणार आहे ही गोष्ट मी पचवूच नाही शकत. रमा कायमची ह्या घराला आता इथून जाणार आहे आणि रेवाचं अक्षय भाऊजींबरोबर लग्न होणार आहे, हे तर त्याहून मूर्खपणाचा कळस आहे. मला ही गोष्ट म्हणजे स्वतःला ॲक्सेप्ट करणंच खूप कठीण जाते आहे आणि तुम्ही इतक्या बिनधास्त कशा काय राहू शकतात? तेव्हा सीमा म्हणते की तुला काहीच माहिती नाही आहे का गं जान्हवी? तेव्हा ती म्हणते की काय माहिती नाही आहे. मग आता तुला तुझ्या बेबीने काहीच नाही सांगितलं का असं सीमा म्हणते. जान्हवी म्हणते नाही, म्हणजे लग्न होणार नाही आहे का रमाचं अस्मितबरोबर? तेव्हा सीमा म्हणते अगं अक्षयची स्मृती केलेली नाही आहे, हे सगळं नाटक आहे. तेव्हा जान्हवीला खूप आनंद होतो, ती म्हणते खरं बोलते आहे तुम्ही? तर सीमा म्हणते हो हे सगळं नाटक आहे, रमा आणि अक्षयचंच लग्न होणार आहे, पण काय आहे ना रमाशी ह्या घरात जसं वागतात ना हे लोकं, आई आजी शशिकांत, त्यामुळे अक्षयने नाटक केलं होतं आणि रेवाने जो काही गुन्हा केलेला आहे ते सगळं सत्य समोर आणण्यासाठी हे सर्व नाटक होतं, असं काहीच नाही आहे, अक्षयची स्मृती गेलेली नाही आहे, हे सर्व नाटक होतं. तेव्हा जान्हवी म्हणते की म्हणजे बेबीने माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवून ठेवली, आता बघतेच त्या बेबीकडे. आणि त्या दोघींचं बोलणं चालू असताना तिथे आता आनंद भाऊजी येतात. तेव्हा लगेच जान्हवी म्हणते काय रे बेबी, तू मला एवढी मोठी गोष्ट लपवून ठेवलीस. इतक्या दिवसांपासून तू सुद्धा सामील होता का यांच्या प्लॅनमध्ये, अक्षय आणि रमाच्या? मग मला का नाही सांगितलं की हे सर्व नाटक आहे? मी किती रडली माहिती आहे तुला सकाळी? तेव्हा कधीपासून तू माझ्यापासून ह्या गोष्टी लपवायला लागलायस? तुला वाटत नाही का बायकोशी खरं बोलावं? असं ती म्हणत असते. तर आनंद भाऊजी म्हणतात की काय आहे ना, त्या गोष्टी ह्या सांगण्यासारख्या नसतात आणि हा प्लॅन जरा खूप जास्त अवधीचा असल्यामुळे मला कोणाला सांगायचंच नव्हतं, असं तो म्हणत असतो. तर पुढे आता असं होतं की रेवा ही हेअर ड्राय करत असते आणि रमा मागून येते आणि लगेच रेवाला मागून पकडते आणि मुद्दामूनच धक्का मारते. तेव्हा रेवा म्हणते की हे काय चाललंय रमा तुझं? रमा म्हणते की काय चाललंय म्हणजे माझं मंगळसूत्र तू चोरलंस ना? तेव्हा रेवा म्हणते की मला नाही माहिती, जा तुला काय करायचं ते कर. तेव्हा रमा म्हणते माझ्याशी ना नीट बोल, ते मंगळसूत्र तू चोरलं आणि मी ते घेण्यासाठी इथे आलेले आहे, माझाही वेळ घालू नको आणि स्वतःचाही, दे लवकर मंगळसूत्र कुठे ठेवले सांग. तेव्हा रेवा म्हणते की मंगळसूत्र मी देण्यासाठी घेतलंच नाही आहे ना, आता बघ वाट बघत त्या मंगळसूत्राची, मी तर ते नदीमध्ये फेकून देणार आहे. तेव्हा रमाला धक्काच बसतो. रमा म्हणते की काहीही करा रेवा, पण ते मंगळसूत्र मला दे, माझी आणि अक्षयची शेवटची आठवण आहे, त्यामुळे तू त्याच्यावर हक्क नाही गाजवू शकत. मग रेवा म्हणते की हे बघ, तू मला असं करतेस ना, मग मी आत्ताच्या आत्ता जाऊन नदीमध्ये फेकून देते. तेव्हा रेवा लगेच उठते आणि गाडी काढते. फोर व्हीलरमध्ये बसून रेवा ही आता ते मंगळसूत्र फेकण्यासाठी घाईघाईनेच निघालेली असते. रमासुद्धा तिचा पाठलाग करत तिच्या मागे जाते आणि एका रिक्षावाल्याला हात करून तीसुद्धा आता रेवाचा पाठलाग करत असते. तेव्हा आता रेवा गाडीमधून उतरते आणि रमासुद्धा रिक्षावाल्याला तिथे थांबायला सांगते. तेव्हा ते मंगळसूत्र आता रेवाकडे असतं आणि रेवा ते घेऊन चाललेली असते. तर रमा तिचा हात पकडते आणि तिला म्हणते की रेवा, शिस्तीत माझं मंगळसूत्र माझ्याकडे दे, नाहीतर बघ मी काहीही करू शकते. तेव्हा रेवा म्हणते की तू काय करणार आहे? अगं थांब जरा, मला नदीमध्ये फेकायचं आहे ते, तेव्हा तू हे मंगळसूत्र नाही घेऊ शकत. आणि ती पुन्हा पुढे चालायला लागते. तर रमा पुन्हा तिला मागून हात लावते आणि म्हणते की तू गपचूप माझं मंगळसूत्र माझ्याकडे दे, अक्षयची आणि माझी आठवण आहे, भले तू अक्षयबरोबर लग्न कर किंवा नको करू, पण माझं मंगळसूत्र माझ्याकडे दे. तरीसुद्धा रेवा काय ऐकायला तयार नसते. आणि मग रमा आणि रेवा ह्या एकमेकींशी भांडू लागतात रस्त्यामध्येच. तरीसुद्धा रेवा म्हणते की मी तुला देणार नाही सांगितलेलं कळत नाही का? तेव्हा रमा लगेच तिच्या हातामधून ते मंगळसूत्र खेचते आणि आता रेवा म्हणते की झालं झालं तुझं समाधान, घे मग एकदाचं. आणि लगेच रेवा आता जायला लागते. तेव्हा रमा ते मंगळसूत्र बघते तर ते मंगळसूत्र खोटं असतं, त्याच्यावरती मूर्ख रमा असं लिहिलेलं असतं आणि रमाला धक्काच बसतो. ती पुन्हा रेवाला गाडी चालवत असतानाच अडवते आणि म्हणते की थांब, तू नाही जाऊ शकत, कारण हे खोटं मंगळसूत्र आहे, मला माझं खरं मंगळसूत्र हवं आहे. तेव्हा रेवा म्हणते अगं घरी हळदीचा कार्यक्रम आहे, तू कशाला माझा पाठलाग करत बसत आहे, तिकडे हळदीचा मुहूर्त निघून नाही का जाणार, आणि हे मंगळसूत्र खरं मंगळसूत्र कुठे आहे मी तुला नाही सांगणार. तेव्हा रमा ही स्वतःला चॅलेंज करते आणि इकडे रेवा निघूनही जाते. तेव्हा रमा म्हणते की रेवा तू कितीही प्रयत्न कर, पण माझ्या अक्षयला मी असं वाऱ्यावर सोडणार नाही, मी ते मंगळसूत्र घेऊनच राहील, असं म्हणून आता तीही घरी जाते. इकडे आता हळदीचा प्रोग्राम चालू असतो, सर्वजण एन्जॉय करत असतात आणि रमा आणि अक्षय एकदम बाजूबाजूलाच बसलेले असतात. आता रेवा ही रमाच्या बाजूला असते तर अक्षयच्या बाजूला अस्मित असतो. तेव्हा त्यांना हळद लावायला, औक्षण करायला सीमा ही समोरच उभी असते. आणि मग आता सर्वजण त्यांना खूप आनंदात आनंदात असतात आणि मग त्यानंतर हळदीचा प्रोग्राम होतो. तेव्हा आता रमा ही पुन्हा रेवाला त्या मंगळसूत्रावरून भांडत असते. लगेच इथे आता आई आजी येतात आणि आई आजी म्हणतात की काय चाललं तुमचं? मग रेवा म्हणते की आई आजी, ह्या रमाला जरा शिस्तीत सांगा, ते मंगळसूत्र मी घेतलेलंच नाही आहे तरी माझ्या मागे लागलेलं आहे. तेव्हा रमा आई आजींना म्हणते की आई आजी, मी खरं बोलते, माझं मंगळसूत्र रमाने अक्षयच्या नावाचं रेवाने घेतले आणि ते देत नाही आहे, माझी शेवटची आठवण आहे, मग हिने द्यायला नको का ते? पण मग असं बोलल्यावर आई आजी म्हणतात की अगं रमा, कशाला त्या अक्षयमध्ये जीव घालत आहेस? आता झालं आहे ना तुझं फिक्स, अस्मितबरोबर तुझं लग्न ठरलं आहे ना, मग आता अक्षयबरोबर काय राहिलं आहे तुझं? असं पण नातं संपणारच आहे, तर तुला ते मंगळसूत्र कशाला हवं आहे? तेव्हा आता रमाला खूप राग येतो की आई आजीसुद्धा रेवाची बाजू घेऊन बोलतायत. मग रमा म्हणते हो आई आजी, अजून तर फक्त हळदीचा प्रोग्राम झाला आहे, अजून 2 दिवस आहे मध्ये, अजून मेहंदी लावायची आहे आणि त्यानंतर लग्न, मग तुम्ही असं कसं म्हणू शकतात? वेळ बदलायला आणि विचार बदलायला वेळ नाही लागणार. तेव्हा आई आजी ह्या रेवाकडेच पाहू लागतात. मग रेवा म्हणते की नक्की चालले काय रमाचं, काही प्लॅन तर नसेल ना हिचा? मग आई आजी म्हणतात रेवाला, काय गं रेवा, हिचा काही प्लॅन तर नाही आहे ना, लग्न बिग्न मोडते की काय ही पोरगी? असं का म्हणाली की 2 दिवसात काही वेगळं काहीतरी घडणार आहे, म्हणजे ही अक्षयला खरं सांगून देणार आहे वाटतं. तेव्हा रेवा म्हणते की मला त्याच गोष्टीची भीती होती, मला तर आता असं वाटते की रमा ही अक्षयला सर्व खरं सांगणार आहे की त्यांचं अगोदर लग्न झालं आहे ते, मग आता काय करायचं असं आई आजी म्हणतात. तेव्हा आता हिचं तोंड बंदच करावं लागेल, मी बघतेच आता ह्या रमाकडे, असं आई आजी रेवाला म्हणतात. तर पुढे आता मयुरीला अभि हा बाहेर भेटलेला असतो आणि म्हणत असतो की मयुरी, अगं मला साथ देशील ना तू? आतमध्ये बघितलंस कसा कार्यक्रम चालू आहे हळदीचा, आता 2 दिवसांनी लग्न होणार आहे, माझी रेवा माझीच राहायला पाहिजे, तेव्हा अक्षय आणि रमाचं लग्न नाही होण्यासाठी काहीतरी प्रयत्न कर ना, तू मोडशील का अक्षय आणि रमाचं लग्न, असं अभि हा मयुरीला विचारतोय. त्यावर मयुरी म्हणते की हो अभि, मी तुझ्या भावना समजू शकते आणि मी सुद्धा आता हे लग्न मोडूनच राहील. तेव्हा आता अभिचं मयुरीने ऐकले, ती सुद्धा आता अक्षय आणि रमाचं लग्न कसं मोडायचा याच्या प्लॅनमध्ये आहे. तेव्हा आता अक्षयला मयुरी काय सांगणार की त्याची स्मृती गेली हे सुद्धा डोक्यात असताना मयुरी आता मुद्दा म्हणूनच रमा ही तुझी पहिली पत्नी आहे अक्षय असं म्हणणार आहे आणि लग्न मोडण्यासाठी ती सुद्धा इन्व्हॉल्व होणार आहे. तर प्रेक्षकांनो, रेवाचं लग्न मोडण्यासाठी इकडे मयुरी आणि अभिसुद्धा तयार आहेत, तर रमासुद्धा. आणि इकडे शशिकांत हा रमाच्या घरी जाऊन तिकडे त्यांना मारहाण करतो आणि म्हणतो की तू असं बाईचं नाटक केलंस ना पंकज काका, तेव्हा मी आता रोज तुला इथे येऊन मारणार आणि तुझ्या पोरीला सुद्धा त्रास देणार. तेव्हा आता खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट केलेला आहे पंकज काकांनी. आता अक्षय याच्यामधून शशिकांतला कसा धडा शिकवणार आणि रेवाचे पुरावे कसे समोर येणार की त्यांनी दोघांनी मिळून आरतीला मारलं होतं, याचासुद्धा पुरावा अक्षयला मिळाला आहे. CCTV फुटेजसुद्धा समोर आलेला आहे प्रेक्षकांनो. तर आता लवकरच रेवाचा खरा चेहरा समोर येणार आहे. तर इकडे लग्नसुद्धा मोडून पुन्हा एकदा अक्षय आणि रमाच एकत्र येणार आहे आणि मालिकेला खूप रंजक असं वळण येणार आहे. तेव्हा आता पाहायला विसरू नका मुरंबा.
अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.